सह्याद्री वाहिनी, प्रत्येक घरासाठी, घरातल्या प्रत्येकासाठी.
खानदेशची एक स्पेशल रेसिपी घेऊन येत आहेत आपल्या पाहुण्या सोनाली कुडवे. एकीकडे तुम्ही हा मसाला वाटताय, एकीकडे हे वांग सुद्धा सोलताय, कांदा जो परतताय, म्हणजे कसं काय मॅनेज करता बरं? हम्म, काल रात्रीपासून मी उपाशीच राहायला पाहिजे असं वाटतं मला. <laughs>
अनवट स्वाद प्रसारण मंगळवार दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सकाळी साडे अकरा वाजता आणि पुनःप्रसारण सायंकाळी चार वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
Lights, sound, camera, action.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी पाच वाजता आणि रात्रो दहा वाजून तीस मिनिटांनी.
सह्याद्री दूरदर्शन, सह्याद्री दूरदर्शन. जाणते महाराष्ट्राचे मन करी संस्कृतीचे संवर्धन, विविध विषयांचे आवर्तन, माहिती आणि मनोरंजन. सह्याद्री दूरदर्शन, सह्याद्री दूरदर्शन, सह्याद्री दूरदर्शन, सह्याद्री दूरदर्शन.
प्रगतीचा प्रवास केवळ शहरातच नाही तर गावागावातही सुरू असतो. कधी एखाद्या छोट्या कल्पनेतून, कधी संशोधनातून, तर कधी न थांबणाऱ्या जिद्दीतून महाराष्ट्र घडवत आहे नवी प्रेरणा. नवोन्मेष, विज्ञान, शिक्षण, पर्यावरण आणि मानवी कर्तृत्व यांचा संगम म्हणजेच गुड न्यूज महाराष्ट्र. प्रेरणादायी अशा या यशकथांमधून ओळख करून घेऊ नव्या विचारांचा, नव्या उमेदीचा आणि नव्या परिवर्तनाचा. नमस्कार, मी सोहम भूषण बाळापुरे. गुड न्यूज महाराष्ट्र या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. कार्यक्रमाची सुरुवात करण्यापूर्वी पाहूया आजच्या भागाची एक झलक. जैववैद्यकीय कचऱ्यामध्ये डॉक्टर रेणुका बल्लाळे यांनी घडवली क्रांती. अडचणींवर मात करून यशाचा मार्ग, विश्वजित बोराडेची प्रेरणादायी गोष्ट. छोट्या कल्पनेतून मोठा प्रभाव, ड्रंक अँड ड्राईव्हवर सांगलीच्या प्रेम पसारेचा उपाय. आणि डिजिटल युगातही पारंपरिक पाटीला मिळालं नवजीवन, अनसिंगमधला ज्ञानमार्ग उपक्रम. कचरा म्हणजे फक्त टाकून देण्याची गोष्ट नाही, तो जबाबदारी आणि नवसर्जनाचं प्रतीक ठरू शकतो. कराडमधल्या सूक्ष्मजीवशास्त्र डॉक्टर रेणुका बल्लाळ आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी हेच सिद्ध केलंय. जैव वैद्यकीय कचऱ्याच्या सुरक्षित विल्हेवाटासाठी त्यांनी विकसित केलंय एक नवं पेटेंटेड इन्सिनरेटर, जो ज्वलनानंतरही घातक जीवाणू वा विषाणू हवेत पसरू देत नाही. विज्ञान, पर्यावरण आणि उद्यमशीलतेचा एक सुंदर संगम घडवणाऱ्या या प्रेरणादायी प्रवासाची कहाणी पहा आजच्या गुड न्यूज महाराष्ट्रामध्ये.
भारतात दररोज सुमारे सातशे त्रेचाळीस टन जैववैद्यकीय कचरा तयार होतो. देशातल्या चार लाखांपेक्षा जास्त आरोग्य सेवा संस्थांमधून हा कचरा निर्माण होतो. इतक्या मोठ्या प्रमाणात निर्माण झालेल्या कचऱ्याची विल्हेवाट लावणं हे मोठं आव्हान आहे. पारंपरिक ज्वलन यंत्रांना मर्यादा आहेत, पण यावर उपाय म्हणून कराड इथल्या Droplet Innovative Incinerators Private Limited यांच्या जैववैद्यकीय कचऱ्याचं सुरक्षित ज्वलन करणाऱ्या इन्सिनेटर्सचा वापर होत आहे.
जवळजवळ सातशे टन जैविक कचरा दररोज हॉस्पिटलमधून बाहेर पडतो आणि एवढा जैविक कचरा जाळणारी यंत्रांची कॅपॅसिटी आपल्याकडं नाही असंही लक्षात आलं. आणि जी काही याच्यामध्ये अपुरी संख्या आहे जैविक कचरा निर्मूलन करणाऱ्या यंत्रांची, त्याच्यातूनही जंतू विसर्ग होतोय.
तसंच कोविडची जी काही साथ आली त्याच्यामध्ये या माझ्या ऑब्झर्वेशनला पुष्टी मिळाली. अनेक लेख प्रसिद्ध झाले की जीवाणू आणि विषाणू जेव्हा त्यांचा विसर्ग होतो तेव्हा अगदी सहा फुटावर नाही तर काही किलोमीटर अंतरापर्यंत जाण्याची त्यांची शक्ती असते एअर करंट्स बरोबर, आणि त्याला इंग्रजीमध्ये ड्रॉपलेट्स आणि ड्रॉपलेट न्यूक्लिया असं नाव आहे. आणि मग आम्ही काम सुरू केलं आणि असं एक जैविक कचरा निर्मूलन करणारं यंत्र बनवलं की ज्याच्यातून जे जंतुविसर्ग होत नाही, बॅक्टेरिया व्हायरसेस बाहेर पडत नाही.
घातक जीवाणू, विषाणू आणि इतर घटकांचा हवेत विसर्ग होऊ न देणाऱ्या पेटंटेड इन्सिनेटर्सची निर्मिती करणं अवघड काम होतं. या इन्सिनेटर्समध्ये उत्सर्जित होणाऱ्या घातक वायूंचं तापमान नियंत्रित करण्याचं वैशिष्ट्य आहे. भारताच्या पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनी या पेटंटमुळे ड्रॉपलेटच्या संचालकांना केंद्र सरकारकडून विशेष निमंत्रण होतं.
आता सध्या हे मशीन आम्ही पूर्ण करून मार्केटमध्ये आणलेलं आहे आणि त्या ते मला सांगायला आनंद होतो की त्याच्यामध्ये दोन पेटंटेड प्रोडक्ट्स आम्ही त्याच्यामध्ये वापरलेले आहेत.
पेटंट मिळाल्यापासून प्रोजेक्ट प्रत्यक्ष रन करस्तोपर्यंतचा प्रवास खूप खडतर होता, परंतु केंद्र सरकारने अनुदान दिल्यामुळे तो बराचसा सुकर झाला. आम्ही ग्रामीण भागात काम करत असूनसुद्धा या संशोधनाचं महत्त्व लक्षात घेऊन केंद्र सरकारनं जे आम्हाला उत्तेजनार्थ मदत केली त्याबद्दल मी केंद्र सरकारचे आभार आहे.
ड्रॉपलेट बल्लाळ सरांचे हे जो बॉयलर होता, त्या बॉयलरसाठी एक महत्त्वाचा पार्ट होता की फ्ल्यू गॅसेसचं टेम्परेचर रिडक्शन केल्याशिवाय त्याच्यातले जे हार्मफुल गॅसेस आहेत ते एक्स्ट्रॅक्ट करता येत नव्हते. त्यासाठी जी कुलिंग सिस्टीमची आवश्यकता होती ती बनवण्याची संधी त्यांनी आम्हाला दिली आणि आम्ही ती यशस्वीरित्या याच्यामध्ये बसवली.
जंतुसंसर्ग आणि रोगप्रसार होऊ न देता बायोमेडिकल वेस्टचं ज्वलन या उत्पादनामार्फत होतं. यामुळे जैववैद्यकीय कचऱ्याची पर्यावरणपूरक विल्हेवाट होते. दूरदर्शन बातम्यांसाठी श्रीनिवास डोंगरे, सातारा.
बुलढाणा जिल्ह्यातल्या खामगाव तालुक्यातील सोळा वर्षीय विश्वजित बोराडे दोन्ही हातांशिवाय जन्माला आला, पण त्यानं हार मानली नाही. पायांनी चित्र रेखाटणं, शाडूच्या मूर्ती तयार करणं, अगदी सायकल चालवत घरकामात आईवडिलांना मदत करणं, हे सगळं तो सहज करतो. आत्मविश्वास, कष्ट आणि सकारात्मकतेच्या बळावर विश्वजितनं सिद्ध केलंय, अपंगत्व हे शरीरात असतं, मनात नाही. खामगावच्या विश्वजितची कहाणी जी तुम्हाला नव्या आत्मविश्वासाने भारावून टाकेल.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील पोरज हे छोटंसं गाव आणि या गावात राहतो सोळा वर्षांचा विश्वजित राजेंद्र बोराडे. विश्वजितला जन्मापासूनच दोन्ही हात नाहीत, पण इतर धडधाकट मुलांनाही लाजवेल अशी जिद्द त्याच्याकडे आहे आणि परिस्थितीनं आलेलं शहाणपणही आहे.
घरची आर्थिक स्थिती साधारण आहे याची जाणीव त्याला लहान वयातच आली. म्हणूनच शक्य तितकं स्वावलंबी असलं पाहिजे ही जिद्द त्याच्या मनात रुजली. विश्वजितच्या जन्माच्या वेळी बाळ अपंग आहे, दिव्यांग आहे, त्याला जन्म देणं धोक्याचं आहे असा इशारा डॉक्टरांसह ओळखीच्या साऱ्यांनी दिला होता. मात्र आईच्या वेड्या मनाला वेध लागले होते मातृत्वाचे, म्हणूनच विश्वजितचा जन्म झाला. अनेक अडचणी पार करत आईवडिलांनी त्याला मोठं केलं आणि आज विश्वजित त्यांचा विश्वास सार्थ ठरवतो आहे. त्याच्या आईवडिलांची खानावळ असून सकाळ संध्याकाळ जेवणाचे डबे करण्याचं काम ते करतात आणि विश्वजितही जबाबदार मुलाप्रमाणे खानावळीचे डबे सायकलनं घरोघरी पोहोचवतो. आजूबाजूचे लोक त्याचं फार कौतुक करतात, त्यामुळे साहजिकच आई वडिलांनाही त्याचा अभिमान वाटतो.
तो झाला तेव्हापासून दोन तीन वर्ष मी अगदी खूप त्याच्या टेन्शनमध्येच होते. मला खूप असं वाटायचं की हा आता दोन्ही हात नसल्याने हा याचे कामं कसे करेल, कसा शाळेत जाईल, कसं याचं भविष्य असेल, याच्याबद्दल मला खूप. आणि बाहेरचे इतर लोकही म्हणजे ज्या महिला असतात खेड्यांमध्ये त्या इतर हा कसा आहे, कसा जन्माला आला, तू असं केलं असेल, तू तसं केलं असेल, म्हणून याचे दोन्ही हात नाही आहेत, असे म्हणजे बाह्यांचे जे विचार असतात ते ऐकून मला खूप वाईट वाटायचं. आणि मी म्हणजे त्याला पाहून मला खूप अ, वाईट वाटायचं. पण तो जेव्हा त्याचे चार चार पाच वर्षाचा झाल्यानंतर तो जेव्हा त्याचे स्वतःचे कामं स्वतः करायला लागला तेव्हा मला खूप अभिमान वाटला की आपला मुलगा स्वतःचे कामं जे आहे तो स्वतः करू शकते.
विश्वजितच्या आईवडिलांनी त्याला दिव्यांगांच्या विशेष शाळेत न घालता खामगावच्याच अर्जुन खिमजी नॅशनल हायस्कूलमध्ये घातलं. तो पायानीच लिहितो, चित्र काढतो, सगळी कामं करतो. शाळेतही तो उत्साहाने प्रत्येक स्पर्धेत भाग घेतो. त्याचं हस्ताक्षर इतकं सुंदर आहे की पाहणारा आश्चर्यचकितच होतो. मागील दिवाळीत त्यानं शाडू मातीच्या मूर्ती आणि पणत्या तयार करून त्यांची विक्रीही केली. परसदारी आवडीनं लावलेल्या झाडांना पाणी घालतानाही त्याला हातांची उणीव भासतच नाही. घराच्या आणि शेतातल्या दोन्ही कामांना त्याचा हातभार असतो.
मी शेती करतो आणि माझं गाव खामगावपासून गेले अठरा किलोमीटर आहे आणि मी इथं या ठिकाणी माझ्या मुलांना शाळेच्या शिक्षणासाठी मी या ठिकाणी घेऊन आलेला आहे. त्याला जास्तीत जास्त स्वतःचे कामं स्वतः कसं करता येईल त्याकरता आम्ही त्याच्याकडे खूपपणे जातीने लक्ष देत आहे आणि त्याला जास्तीत जास्त कसं शिक्षणाच्या माध्यमातून मोठं करता येईल त्याला आम्ही तेवढं बनवण्याचा प्रयत्न करीत आहे.
विश्वजितनं चित्रकलेच्या एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट या दोन्ही परीक्षा अ श्रेणीत उत्तीर्ण केल्या असून या कामगिरीबद्दल त्याला बक्षीसही मिळाली आहे.
माझं नाव विश्वजित राजेंद्र सिंग बोराडे आहे. मी वर्ग नववा क मध्ये शिकतो. माझे शाळेचे नाव ए के नॅशनल हायस्कूल व ज्युनियर कॉलेज. मी सर्व काम माझे पायाने करतो. मी ड्रॉइंग पण क करतो आणि मूर्तिकाम पण करतो. सायकल पण चालवतो आणि शाळेत पण सायकलनं जातो.
विश्वजीतचं आयुष्य म्हणजे हात नसले तरी जिद्द असली, मेहनत करण्याची तयारी असली की जग जिंकता येतं, ही उक्ती खरी ठरवणारं लखलखतं उदाहरण आहे. संपूर्ण समाजासाठी आत्मनिर्भर विश्वजीत एक प्रेरणादायक गाथा आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी सचिन ठाकरे, बुलढाणा.
माणसाने जर ठरवलं तर काहीही अशक्य नाही. गुड न्यूज महाराष्ट्रामध्ये अशाच एका बदलाची, नव्या विचारांची आणि नव्या ऊर्जेची कहाणी आपण पाहणार आहोत. पण त्याआधी एक छोटीशी विश्रांती. पाहत राहा गुड न्यूज महाराष्ट्र.
राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका, दर शुक्रवारी रात्री सात वाजून पंचावन्न मिनिटांनी फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
क्रीडा विश्वातील ताज्या घडामोडींवर आधारित कार्यक्रम क्रीडांगण.
क्रीडांगण प्रसारण दर मंगळवारी सायंकाळी सहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
भरपूर मनोरंजनाचा पॉवर पॅक पंच म्हणजेच डी डी सह्याद्रीवरचा आमचा हा शो, ज्याचं नाव आहे मूवीज, म्युझिक आणि मस्ती, जिथे आम्ही तुम्हा सर्वांसाठी आणतो
Exclusive celebrity interviews, movie reviews, त्याचबरोबर इंटरेस्टिंग ट्रिव्हिया, सेलिब्रिटी बर्थडेज आणि म्युझिक क्षेत्रातील अपडेट्स. तर पाहायला विसरू नका मूवीज, म्युझिक आणि मस्ती दर रविवारी संध्याकाळी साडेसहा वाजता
आणि प्रत्येक सोमवारी दुपारी दीड वाजता फक्त डी डी सह्याद्रीवर.
फक्त डी डी सह्याद्रीवर.
राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका दर शुक्रवारी रात्री सात वाजून पंचावन्न मिनिटांनी फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
आशा, आत्मविश्वास आणि आत्मनिर्भरतेची नवी कहाणी, हाच महाराष्ट्राचा स्वभाव. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत गुड न्यूज महाराष्ट्रमध्ये. कधीकधी मोठे बदल मोठ्या प्रयोगांनी नव्हे तर छोट्या विचारांनी सुरू होतात. सांगलीतील दहावीचा विद्यार्थी प्रेम नवनाथ पसारे, वयाने लहान पण विचाराने मोठा. अपघातांमधील वाढत्या ड्रंक अँड ड्राईव्हच्या घटनांकडे पाहून त्याने तयार केलं एक असं उपकरण, जेव्हा वाहन चालक मद्यधुंद अवस्थेत असेल तेव्हा गाडी आपोआप बंद पडते आणि लगेच पोलीस, आर टी ओ आणि गाडीच्या मालकाला सूचना जाते. शाळेच्या प्रयोगशाळेतून जन्माला आलेली ही कल्पना आता देशभर चर्चेचा विषय ठरली आहे. तरुण संशोधकाच्या या उपक्रमामुळे वाहतूक सुरक्षेला एक नवी दिशा मिळाली आहे.
राज्यात दर दिवशी होणाऱ्या रस्ते अपघातांमध्ये अनेकांचा नाहक जीव जातो. रस्ते अपघाताला बळी पडणाऱ्यांची आणि जखमींची संख्या दिवसेंदिवस वाढतच असून ही आकडेवारी चिंताजनक बनली आहे. हीच बाब लक्षात घेत सांगलीतील इयत्ता दहावीत शिकणाऱ्या प्रेम पसारे यानं ड्रंक अँड ड्राईव्ह यामुळे होणारे अपघात टाळण्यासाठी सावध सूचना देणारी अनोखी प्रणाली विकसित केली असून त्यानं विविध उपकरणांच्या माध्यमातून हा प्रकल्प साकारला आहे.
आता जी पी एसनं रेंज घेतली आहे, ॲपनं पण रेंज घेतली आहे, अजून मॉड एस एम एस model पण रेंज घेतलेली आहे. आता मी सॅनिटायझर घेतो, त्यात पाच टक्के अल्कोहोलचं प्रमाण असतं. आपण सेन्सरला लावूया. आता मॉड्यूलद्वारे कॉल येतो.
इस वाहन का चालक शराब के नशे में पाया गया है.
दहाव्या सेकंदला कॉल कट होतो, दुसऱ्या सेकंदला एस एम एस येतो, दिलाय लोकेशन.
हे जर उपकरण उपकरण गाडीमध्ये बसवले तर पोलिसांना फायदा आहे, आर टी ओ ऑफिसला फायदा आहे आणि घरातल्यांना पण चिंता राहणार नाही की ड्राय घरा म्हणजे घरातली कोणतरी ज्यांच्या घरात पित असतील त्यांना चिंता राहणार नाही की अपघात होतील.
भविष्यातील अनेक दुर्घटना टाळण्यासाठी ही प्रणाली अत्यंत उपयुक्त आहे. यापूर्वीही त्याने अनेक विज्ञान प्रदर्शनांसाठी उत्तमोत्तम प्रकल्प साकारल्याची माहिती त्याच्या शिक्षकांनी दिली. तर पालकांनीही त्याच्या उपजतच नवनवीन गोष्टी करण्याच्या प्रेरणेला प्रोत्साहन दिल्याची माहिती दिली.
एक निश्चितपणे प्राण वाचवण्यासाठी.
हे उपकरण अत्यंत चांगलं आहे. हा एक कुशाग्र बुद्धिमत्तेचा आमच्या शाळेचा विद्यार्थी आहे. नेहमी तो विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन त्याचा असतो. काहीतरी त्याला कल्पना सतत सुचत असते आणि त्यातून त्याने हे एक चांगल्या पद्धतीचं उपकरण तयार केलेलं आहे.
माझा मुलगा भांडी घासण्यापासनं ते दुकान आवरण्यापासून मदत करतोय, छान मदत करतोय तो. लहान वयात त्यानं जबाबदारी घेतलेली आहे आणि मला त्याचा अभिमान आहे. त्यातून त्यानं प्रोजेक्ट तयार केलेला आहे. प्रोजेक्ट तो रात्री एक दीड वाजेपर्यंत करतो तो.
कुठलंही साहित्य आणून दिलं तर हा मुलगा त्याचं काहीतरी नवीन करत असायचा. म्हणून त्याला मी असं म्हणजे हे ड्रिंक अँड ड्राईव्हचा अलर्ट सेंटरचा सिस्टमचा त्याला सगळे जे लागेल साहित्य ते पुरवलं मी पूर्ण. त्याने त्याच्यामध्ये एक फटाक्याचं यंत्र बनवलं होतं. त्यानंतर त्याने भांडी घासायचं मशीन एक बनवलं होतं, भांडी धुण्याचं मशीन एक बनवलं होतं. त्यानंतर घराला काही लाईटचा प्रॉब्लेम असेल तर तो मी सॉल्व्ह करतो शकतो. म्हणजे माझी अशी इच्छा आहे की यानं आज देशासाठी काहीतरी नवीन करावं आणि त्यासाठी मी साहित्य पुरवायला माझी तयारी आहे. काही कोणतीही असं देशासाठी म्हणा किंवा समाजासाठी म्हणा, त्यांना असं कुठलं तरी उपक्रम नवीन नवीन करावं अशी माझी अपेक्षा आहे.
एका शाळकरी विद्यार्थ्यानं इतक्या कमी वयात हा अभिनव प्रकल्प साकारत सामाजिक हिताचा संदेश दिल्याबद्दल त्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी महेश भिसे, सांगली.
समाजाची साथ आणि स्वतःची जिद्द ह्या गोष्टी जेव्हा एकत्र येतात तेव्हा महाराष्ट्रात घडतात गुड न्यूज, ज्या तुम्ही पाहता आपल्या गुड न्यूज महाराष्ट्रामध्ये. कार्यक्रमात पुढे जाण्याआधी घेऊया एक छोटीशी विश्रांती.
राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका दर शुक्रवारी रात्री सात वाजून पंचावन्न मिनिटांनी फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
भरपूर मनोरंजनाचा पॉवर पॅक पंच म्हणजेच डीडी सह्याद्रीवरचा आमचा हा शो, ज्याचं नाव आहे मूवीज, म्युझिक आणि मस्ती, जिथे आम्ही तुम्हा सर्वांसाठी आणतो
Exclusive celebrity interviews, movie reviews, त्याचबरोबर इंटरेस्टिंग ट्रिव्हिया, सेलिब्रिटी बर्थडेज आणि म्युझिक क्षेत्रातील अपडेट्स. तर पाहायला विसरू नका मूवीज, म्युझिक आणि मस्ती दर रविवारी संध्याकाळी साडेसहा वाजता
आणि प्रत्येक सोमवारी दुपारी दीड वाजता फक्त डीडी सह्याद्रीवर.
फक्त डी डी सह्याद्रीवर.
राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका दर शुक्रवारी रात्री सात वाजून पंचावन्न मिनिटांनी फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
गाव बदलतंय, विचार बदलतोय आणि हाच बदल महाराष्ट्राच्या प्रगतीची नवी ओळख बनतोय. गुड न्यूज महाराष्ट्रामध्ये आपलं विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. ज्ञान मार्गावरची वाट कधीकधी नव्या साधनांनी नाही तर जुन्या परंपरांनीही उजळते. डिजिटल शिक्षणाच्या काळात वाशिम जिल्ह्यातील अनसिंग येथील जिजामाता विद्यालयाने पारंपरिक पाठीलेखन पद्धतीला पुन्हा नवजीवन दिलं आहे. गणित शिक्षक ललित भुरे यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या या उपक्रमात दहावीतील ऐंशी विद्यार्थ्यांना पाटी व लेखणी देऊन गणित, विज्ञान आणि भूगोलाचा सराव अधिक सुलभ, पर्यावरणपूरक आणि आनंददायी बनवण्यात आला आहे. पाटीवरून पुन्हा ज्ञानमार्ग ही केवळ शिक्षणाचीच नव्हे तर पर्यावरणाची आणि परंपरेचीही जपणूक आहे.
विस्मृतीत गेलेल्या पाटी लेखणीला पुन्हा शाळेत आणि विद्यार्थ्यांच्या अभ्यासात स्थान देण्यासाठी वाशिमच्या जिजामाता विद्यालयानं दहावीच्या विद्यार्थ्यांना पाटी आणि लेखणीचं वाटप करून एक अभिनव उपक्रम सुरू केला आहे. पर्यावरण वाचवणं, मुलांचं ओझं कमी करणं असे अनेक फायदे या उपक्रमामुळे साधले जात आहेत.
या उपक्रमामुळे बरेच फायदे होत आहेत. एक तर मुलांची अचूकता येत आहे, गणित ते प्रॉपर वेनी सोडवत आहेत, त्याचबरोबर त्यांचं अक्षर सुधरत आहे. परीक्षेमध्ये वेळाला फार महत्त्व असते, ते वेळ सुद्धा त्यांची गती पेपर लिहिण्याची, गणित सोडवण्याची वाढत आहे. आणि त्यांना जे काही चार पाच दहा वह्या रफ वह्या प्रॅक्टिससाठी लागत, आता ते त्यांना लागणार नाहीत. यामधून पर्यावरणाचा सुद्धा हानी होणार नाही. या पालकांचे, या मुलांच्या वडिलांचे पैसे सुद्धा यामधून वाचतील. यांना एक पाटी आणि एक लेखणीचा डब्बा घेतला तर वर्षभर यांचा सराव या माध्यमातून होत राहील.
याच्या सततच्या सरावामुळे हस्ताक्षर सुधारतंय, तसंच गणिताची समीकरणं देखील अनेक वेळा सरावासाठी लिहिता येतात, तेही कागद वाया न घालवता. यासाठी देखील विद्यार्थ्यांनी आनंद व्यक्त केला आहे.
आपण बघतो की आपल्याला पूर्ण दहावीचा सिलेबस असा खूप मोठाला गणित येतं. क्वाड्रॅटिक इक्वेशन जर बघितले तर खूप मोठाला येतं, त्यामुळे आपल्याला खूप वह्या लागतात. आपल्याला रफ वह्या जरी म्हणलं तर तीन ते चार वह्या लागून जातात आणि अशा विषयाच्या म्हणलं दोन वह्या, आणि त्या रफ वह्या आपण बचवून आपण आपल्या पर्यावर परिवरणाचं हे करू शकणार आहे. ते म्हणजे आपण जर लहानपणापासून ऐकत आलेलो आहोत सेव्ह ट्री सेव्ह अर्थ, या गोष्टीचं आपणच रक्षण करत नाही. पाट्यामुळे आमचे हँडरायटिंग चांगली होत आहे आणि शिकण्यामध्ये जरासा नवीन उत्साह येत आहे.
ज्या आपण रफ वह्या वापरतो त्या परवा पर्यावरणासाठी हानिकारक होत आहेत, कारण त्याच्यामुळे आपण खूप सारे झाडं कापत आहे.
पाट्याचा असा फायदा होतो की त्यावर आपण प्रॅक्टिस करू शकतो खूप सारे. आम्हाला मॅथ मॅथमध्ये खूप फॉर्म्युले लिह म्हणजे लिहिणं लागतात, मॅथची खूप प्रॅक्टिस करणं लागतं. त्याच्यासाठी आम्हा आमच्या त्याच्यासाठी आम्हाला प्रा पाट्या हा खूप उपयुक्त पडत आहेत. आणि सायन्समध्ये पण डायग्राम काढण्यासाठी पण हा पाट्या आम्हाला उपयुक्त पडत आहे.
गणिताप्रमाणेच विज्ञान, भूगोल अशा इतरही विषयांसाठी या पाटी आणि लेखणीचा उत्तम उपयोग करता येतो. त्यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षण आनंददायी वाटू लागलं आहे.
पाट्यामुळे पर्यावरणाचे रक्षण होते, का कागद जास्त वेस्ट होत नाहीत, लिहिण्याची स्पीड वाढते आणि आमचे पा लेखणीमुळे आमचे अक्षर पण सुधारले आहेत आणि स्पीड पण वाढला आहे.
विद्यार्थ्यांचं हित आणि पर्यावरणाची जपणूक याबरोबरच जुन्या परंपरेचंही जतन यामुळे होत आहे. यासाठी वाशिम जिल्ह्यात सर्वत्र या उपक्रमाचं कौतुक होत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रामदास धनगर, वाशिम.
प्रेरणा कधी तंत्रज्ञानातून मिळते, कधी परंपरेतून, कधी एखाद्या बालकाच्या कल्पनेतून, तर कधी सामान्य माणसाच्या असामान्य जिद्दीतून. हीच आहे गुड न्यूज महाराष्ट्राची खरी ताकद, बदल घडवणाऱ्या कथा सांगण्याची. अशा सकारात्मक आणि प्रेरणादायी प्रवासासाठी पाहत रहा गुड न्यूज महाराष्ट्र, कारण चांगल्या गोष्टी सांगितल्या गेल्या की बदल आपोआप सुरू होतो. आजचा भाग इथेच संपला. हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा आणि हो, तुम्ही आमचा हा कार्यक्रम आमच्या DDSahyadriNews या यूट्यूब चॅनलवर सुद्धा पाहू शकता. मी सोहम भूषण बाळापुरे, गुड न्यूज महाराष्ट्रामधून. नमस्कार.